नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कळाला लागलेले आहेत. मोहन अण्णा हंबर्डे यांनी 2024मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून नांदेड दक्षिणमधून विधानसभेची निवडणूक लढवली होती. मात्र विधानसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतर मोहन अण्णा काहीसे नाराज बघायला मिळाले. काँग्रेसमधील अंतर्गत कलहामुळे आपण पक्ष सोडत असल्याची माहिती यावेळी पत्रकारांना मोहन अण्णा हंबर्डे यांनी दिली.
ज्या काँग्रेसने 2019ला मला विधानसभेत तिकीट देऊन आमदार झालो आणि ते 5 वर्ष मी जनता जनार्दनाची सेवा केली आणि चांगल्या पद्धतीने सेवा केली. सेवा केल्यानंतर 2024ला तिकीट भेटलं आणि तिकीटमधील काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाला दगाबटा दिल्यानं ह्या ठिकाणी माझी हार झाली आणि त्या हाराला मी कुठंतरी नवीन काहीतरी करायला पाहिजे. कार्यकर्त्या 60,000 मतदान पडलं होतं आणि मी 2007ला राष्ट्रवादीचा उपसभापती होतो. 2007 ते 2019पर्यंत तिकीट भेटेपर्यंत राष्ट्रवादी होतो. त्यामुळे मी स्वर्गीय घर वापसी जाण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून त्या ठिकाणी कार्यकर्त्याचे सगळ्याचे एक कामं चांगल्या प्रकारचे होतील. त्याकरता मी आज राज्याचे नेते, राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या नांदेडमधील यांच्या हजेरीत सर्वांना मला माझ्या सर्व हितचिंतकांना, माझ्या कार्यकर्त्यांना होम गार्डनमध्ये ते प्रवेश देणार आणि प्रवेश घेणार आहोत.
कोण कार्यकर्ते आहेत? तुमचं विधान परिषदेमध्ये तुम्ही विरोधात मतदान केलं असाही अपप्रचार झाला होता. हे तेच कार्यकर्ते आहेत का ज्यांनी विरोधात मतदान
स्थानिक ऐकले, स्थानिक असं काही झालं नव्हतं. असं कोणाचंही तिकीट असं उशिरा झालं नव्हतं. हे फक्त राजकारण खेळलं गेलं. 6 महिन्यापासून माझ्यासंग राजकारण खेळल्या गेल्यामुळं मी हा निर्णय घेतला.
पण आता तुमचे गॉडफादर अशोक चव्हाण आहेत का सर? आत्ताही आहेत का?
नाही, गॉडफादर ते नेते होते, त्याने तिकीट दिलं तर ते आम्हाला आदरणीय आहेत. हा विषय राजकारणाचा आहे, आदरणीय आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
चव्हाण साहेब भाजपामध्ये आहेत, मग भाजपामध्ये न जाता राष्ट्रवादी का निवडली?
नाही, मी काँग्रेसमध्ये होतो तेव्हा आमदार होतो. भाजपाचा विषयच नाही काही, भाजपामध्ये काही नाही. भाजपाची विचारसरणी वेगळी, माझी विचारसरणी वेगळी आणि त्या विचारसरणी आपण मी वागतो.
कोण कोण जाणार तुमच्यासोबत? कोण कोण येणार?
माझ्यासोबत सरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि जे बी माझ्याजवळ आज 2007 ते 2019पर्यंत राष्ट्रवादीमध्ये केलेले कार्यकर्ते सर्व आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
ना, मुस्लिम नगरसेवक तुमच्यासोबत होते, ते पण येणार की काय?
आता हे आज सर्वप्रथम आज मी तुमच्यासमोर पत्रकार परिषदेतून आम्ही जाहीर केलं आणि इथून आता मुस्लिम नगरसेवक जे काही त्याच्या विचारपूस कराल आणि ते बी येतील. आणि आज तुमच्या माध्यमातून हे सगळ्याला सांगतो, अजितदादाचे विचार, माझे विचार सर्व कार्यकर्त्यांना सांगतो. ज्यांनाही मी प्रत्यक्ष बोलणारच आहे, विचारलंच आहे आणि त्यांना कोणी विचारलं असेल, विचार भेटलं नसेल, त्यांना एवढीच माझी, ज्यांना अजितदादाच्या नेतृत्वावर, माझ्या नेतृत्वावर ज्यांना प्रवेश करायचा आहे त्यांनी आपल्या नावाची नोंदणी करावं असे या ठिकाणी आवाहन करतो.